नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. महाराष्ट्रात सध्या आरक्षणासाठी आंदोलन सुरू आहे. राज्यात आरक्षणाचा मुद्दा चांगलाच तापला. आरक्षणाच्या मुद्द्यावर मराठा विरुद्ध ओबीसी, बंजारा विरुद्ध आदिवासी तसेच धनगर विरुद्ध आदिवासी समाज असं चित्र पाहायला मिळत आहे. ओबीसीकडून मराठा समाजाच्या मागणीला विरोध होत आहे, तर दुसरीकडे बंजारा समाजाला एस टी मधून आरक्षण देऊ नये अशी मागणी आदिवासींची आहे. दरम्यान मराठा समाजाच्या आरक्षणाची मागणी लक्षात आल्यानंतर आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून अनुसूचित जातीचं आरक्षण एस सी आरक्षणाच्या सूत्राकडून देखील बदल करण्याचे संकेत देण्यात आले. व्यासपीठावरून बोलताना फडणवीस यांनी मोठं वक्तव्य केलं आहे. त्यांच्याकडून आरक्षण आणि जाती चळवळीच्या मुद्द्यावर बोलताना आरक्षण वर्गीकरणाचे संकेत देण्यात आले. आरक्षणाच्या मुद्द्यावर बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय की ओबीसी आरक्षणात क्रिमी लेयरची व्यवस्था आहे. जर ओबीसी समाजातील एखादा व्यक्ती आर्थिकदृष्ट्या संपन्न असेल तर त्यांना आरक्षणाचा लाभ मिळत नाही. आरक्षणाचा लाभ हा फक्त ओबीसी समाजातील नॉन क्रिमी लेयर वर्गासाठी आहे. सुप्रीम कोर्टाकडून क्रिमी लेयर आणि नॉन क्रिमी लेयरचे स्पष्ट अशी व्याख्या करण्यात आली आहे. फडणवीस यांनी पुढे बोलताना म्हटलं की सुप्रीम कोर्टानं आपल्या एका आदेशात अनुसूचित जातींना देखील क्रिमी लेयर फॉर्म्युला लागू करण्यासंदर्भात सांगितलं. अनुसूचित जातीमध्ये देखील प्रत्येक राज्यात जातीचं वर्चस्व आहे, त्यांनाच आरक्षणाचा लाभ मिळत आहे. अशा अनेक जाती आहेत आणि त्याचबरोबर ज्यांना आजही आरक्षणाचा पूर्ण लाभ मिळाला नाहीये, त्यामुळे न्यायालयाकडून अनुसूचित जातीच्या आरक्षणाचे वर्गीकरण करण्याचे देखील आवाहन करण्यात आले. पुढील एक आरक्षणामध्ये देखील हे वर्गीकरण लागू केले जाईल. अनुसूचित जाती आरक्षणाच्या वर्गीकरणासाठी आणि त्याचबरोबर या समितीत काम सुरू आहे. या समितीचा रिपोर्ट आता अंतिम टप्प्यामध्ये आहे आणि रिपोर्ट आल्यानंतर तो लागू करण्यासंदर्भात सांगितलं जाईल असंही देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं.